आपण गावाकडची माणसं, जसं आपण सिटीमध्ये की आजकाल हे सगळे मिल्कशेक वगैरे आपण बनवतो ना, त्याच पद्धतीने मी पारंपरिक गोष्टीसुद्धा बनवण्यात मला खरंच खूप आवडतं आणि बनवायला आवडतंही, खायला घालायलाही आवडतं. बट कधी कधी आपल्या मुलांना आजकालचं तर ना की सगळे असे मिल्कशेक म्हणा किंवा पिझ्झा, बर्गर वगैरे असे व्हरायटीजच लागत असतात, जे आजकाल मी शिकलेलं आहे. पारंपरिक गोष्टी म्हणायला गेलं तरीही त्या गोष्टी आवडतात. धपाटे म्हणा, दही धपाटे, थालीपीठं, ह्या सगळ्या गोष्टी जे पूर्वीगत आमच्या घरामध्ये बनवत आलेत ना, तर तशा पद्धतीने तर तेही बनवतेच मी. पहिला चला मिल्कशेक बनवू आणि नंतर मी तुम्हाला दाखवते की आपल्याला काही बनवायचं आहे. तर शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ बघा. तर इथं मी ओरिओ बिस्किट घेतलेला आहे. तर श्रीशाला मिल्कशेक प्यायचा होता ओरिओचा, त्यामुळे इथं मी चारच घेतलेले आहे, जास्त घेतलेलं नाही आहे तिच्यापुरतं. नंतर यामध्ये फक्त दूध घाला आणि साखर घाला आणि मस्त अशी ना मिक्सरला लावून घ्या. त्याचा आपला मिल्कशेक तयार झालेला आहे. आजकाल ना मुलांना गंडवणं ही खरंच खूप सोपं झालेलं आहे, पण गंडलीत तर पाहिजेच ना. तर हे असं काहीतरी इनोव्हेटिव्ह करून दिलं ना तर त्यांनाही खूप आवडतं आणि असं नाही होऊन जातं की हेल्दी नाही आहे, I know, but कधी कधी ह्या गोष्टी अशाही त्यांची डिमांड असतात. सो चला करायचंच आपण आहे थोडं, तर बघू आता तिची कसं आवडतं की नाही आता तिला बघू.
कसं झालं पिलू?
या. मस्त.
आवडलं?
झाले.
हं?
आवडलं.
आज एक मिशो पार्सलसुद्धा आलेलं होतं. मग म्हटलं की आता मिशो पार्सल आमचं म्हटलं ना तर श्रीशाला एक ना की पार्सल ओपन करण्यात किंवा अनबॉक्सिंग करण्यामध्ये खूप मजा असते. तर काही नाही की छोट्या मोठ्या गोष्टी मी घरासाठीच काहीतरी मागवत आहे आणि बघू आता म्हणजे कसं आहे त्याचं वगैरे प्रोडक्ट. आणि जर काही मी म्हणत असेल ना की खरंच खूप क्वालिटी वगैरे चांगलं आहे तर खरंच असते. आणि बी फ्रँकली मी जे काही ट्रू आपले रिव्ह्यूज असतात ना तरच तेच देते. आता लास्ट ब्लॉगमध्ये, लास्ट नाही म्हणता येईल आता त्याला, I think मला वाटतं 1 ते 2 ते 3 महिने झाला असेल, मला एक त्याचा रिव्ह्यू द्यावं असं वाटतं. कारण ज्या ज्या गोष्टी दिसायला खूप चांगल्या असतात ना तर ते नंतरनं काही महिन्यानंतर किंवा 2 महिन्यानंतर आफ्टर यूज कसे असतात ना त्याचंही रिव्ह्यू करून नक्की द्यावं. मी आता एक कपबशी ऑर्डर केलेली होती, मिशोवरनंच केलेली होती. मी तुम्हाला ते दाखवते नेक्स्ट पार्टमध्ये सुद्धा, नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर ते ॲक्च्युली ना की थोडंसं प्रॉब्लेमॅटिक असं वाटतं आहे, चांगलं आहे सध्या मी आता यूजसुद्धा करते, बट ॲक्च्युली मला एवढं काही ते खास वाटलेलं नाही आहे. आणि काहीतरी I think 350 रुपये का 400 रुपयेपर्यंत होता. त्यामुळे दिसायलाही छान दिसतं, बट आफ्टर यूज ना की खरंच म्हणजे नाही एवढं व्यवस्थित दिसत किंवा मेसी वगैरे दिसून जातं. त्यामुळे मी नक्की तुम्हाला एकदा नेक्स्ट व्हिडिओमध्ये वगैरे मी ते कपसुद्धा दाखवेन आणि जर ऑर्डर करायचं असेल तर त्याचा खरंच नक्की विचार करा तुम्ही. तर हे रिव्ह्यू मी माझ्या ह्याच्यानं देते, तर कुणाकुणाला चांगलं लागलं असेल, पण माझ्याकडे जे पार्सल आलेलं होतं ना तर ते एवढं मला खास खरंच नाही वाटलं.
सुरुवातीला नवीन छान वाटतं, कप पण एवढा मोठा आहे ना, तर त्यात 1.5 कप चहा बसत असतो. बरं चला, आता हे आपलं प्रोडक्ट बघू आता कसं आहे. मी हे असं ना ॲक्च्युली आता TV unit आपलं खूप मोठं झालेलं आहे आणि TV नवीन आम्ही घ्यायचा विचार होता, बट श्रीशाचं प्रमाण खूप वाढले TV बघण्याचा, त्यामुळे विचार केला की नको बघायला, कारण आहे ते TVच आपल्याला खूप मोठं आहे, त्यात अजून TV मोठं घेतलं की मग ही उठणारच नाही आहे. सो त्यासाठी TV आम्ही थोडंसं होल्ड ठेवलेलं आहे आणि TV unit मोठं झालेलं आहे. सो त्यासाठी काहीतरी जुगाड चाललं आहे आमचं, तेच TV तिथं लावून आपण काहीतरी असं डेकोरेटिव्ह करू. आता हे ॲक्च्युली किचनमध्ये शोभतं, त्यामुळे मी हे किचनमध्येच ठेवेन. तोपर्यंत हे असं सगळं झालं. झाल्यानंतर मग विचार केला की संध्याकाळी आपण काहीतरी असं नवीन बनवायचं आहे, तर त्यासाठी विचार केला की चला कोशिंबीरचा आपण पराठा करू, सॉरी काकडीचा पराठा करू, म्हणजेच आपली खमंग काकडी होऊन जाईल. तर सुरुवातीला काकडी घ्या आणि त्याच्यानंतर थोडंसं कट करून ना की असं फिरवा, म्हणजे त्याचा फेस निघून गेला की जर ते कडू असेल तर त्याचा कडवटपणा पूर्ण निघून जातो. नंतर मग इथं मी फूड प्रोसेसरमध्येच एकदम झटकीपट मी रेसिपी करत असते, जास्त असं मेहनत घ्यायचं आहे बट कधी घ्यायचं आहे की तेही मी तुम्हाला सांगते. तर मी फूड प्रोसेसरमध्ये घेतले ना की आपलं झटपट एक काय म्हणतात अर्धा मिनटात आपलं पीठ मळून तयार होतं आणि खूप छान आणि मऊसूद अशा पद्धतीने पीठ मळलं जातं. त्यामुळे मी इथं काकडी ह्यामध्येच किसून घेते, जेणेकरून आपल्याला भांडीसुद्धा जास्त पडणार नाही आहेत, वेळसुद्धा आपला वाचेल. बट कधी कधी असं मला एका थोड्या वेळानंतर ना वाटलं की जर एका प्लेटमध्ये जरी तुम्ही किसून घेतला तरी चालतं, नंतर ह्यात ॲड केला तरीही चालेल. सो मी विचार केला की एक्स्ट्रा भांडी कशाला करायची, त्यासाठी हे सगळं असं जुगाड काम आपलं सध्या सुरू आहे. सो चला 2 मिनटात आपली ही सगळी पेस्ट तयार होईल आणि नंतर पीठ मळायला ठेवून आपण नंतर करू. आता ह्यामध्ये मी जिन्नस काय काय टाकते, तर मी छान पहिल्यांदा काकडी धुवून घेतलेली आहे, किसून घ्या त्याला, नंतर थोडंसं कट करून तुम्ही त्याचं एकदम असं त्याच्यावरती स्क्रब केल्यासारखं करा, जेणेकरून त्याचा फेस निघून गेला की त्याचा कडवटपणा जर असेल तर तोही निघून जातो. नंतर ना ह्यामध्ये कोथिंबीर घालायचं आहे. कोथिंबीर घातल्यानंतर ना ह्यामध्ये आपल्याला बाकीचे जिरे घाला, ओवा टाकला तरीही चालेल. नंतर ना ह्यामध्ये जिरे टाका, जिरे टाकल्यानंतर ना त्यामध्ये थोडंसं मी मिरची टाकलेली आहे, मिरची पेस्ट केलेली आहे, मिरची आणि जिऱ्याची पेस्ट करून घेतलेली आहे इथे. नंतर ना थोडंसं ह्यामध्ये आपल्याला हळद टाकायचं आहे, गरम मसाला टाकला तरी चालेल, कसुरी मेथीसुद्धा तुम्ही टाकू शकता इथे. थोडंसंच मी बेसन टाकलेलं आहे, जास्त टाकलेलं नाही, कारण आपल्याला परत इथे गव्हाचं पीठसुद्धा टाकायचं आहे म्हणून. नंतर ना ह्यामध्ये थोडंसं गरम मसाला टाका, हळद टाकलेलं आहे ऑलरेडी. आणि आता ह्यामध्ये आपल्याला तिखट आणि मीठसुद्धा टाकायचं आहे. आणि पीठ आता तुम्ही किती बघा, काकडी कशी आहे तुमची त्या पद्धतीनं करा ह्यामध्ये. तर अंदाजे ह्यामध्ये पराठे माझे 8-9 तरी पराठे तयार होतील. सो ह्या पद्धतीनं ही सगळी आपली मेजरमेंट आहे. आणि नंतर ना पाणी घालू नका, कारण ह्यामध्ये पाणी घालून जर मळलं ना तर ॲक्च्युली कुकंबरला किंवा आपल्या काकडीला जरासं पाणी सुटलेलं असतं, त्यामुळे पाणी खूप कमी प्रमाणामध्ये घालायचं आहे. तिखट पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला, कारण ऑलरेडी आपण मिरचीसुद्धा ह्यामध्ये घातलेली आहे. सो अशा पद्धतीनं हे आपलं कणिक मळून झालेलं आहे. थोडंसं ह्याला एक 10 ते 15 मिनटं आपण आता सेट करायला ठेवून घेऊ आणि नंतर ना आपण लाटायला घेऊ. ह्या अशा पद्धतीनं आपला हा तयार झालेला आहे काकडीचा पराठा. रेसिपी कशी वाटली तर नक्की मला तुम्ही कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. थोडंसं एक्झाम पिरियड असल्यामुळे जास्त काही आपल्याला ब्लॉग वगैरे काही घेता येत नाहीत, पण जे काही मी रेग्युलर वगैरे बनवत असते तर तेच आपलं सध्या सुरू आहे. सो चला, ही अशी रेसिपी तर आपली ही काकडीची कोशिंबीर तयार झाली. खरंच खूप छान लागतं उन्हाळ्यामध्ये, तर नक्की करून घ्या, बघा तुम्हाला आवडेल, तुमच्या मुलांनाही आवडेल. तर सेट करायला ठेवून घेऊ आणि जसं आपण चपाती रेग्युलर करतो ना तर त्याच पद्धतीने करून घ्यायचं आहे. सो ॲक्च्युली इथं एक माफी मागावी असंही वाटतं, कारण ॲक्च्युली काय झालं होतं की मी हे सगळं केले, सगळं प्रोसेससुद्धा मी करून घेतलं, लाटतानासुद्धा व्हिडिओ करून घेतला मी अशा पद्धतीनं, बट पराठे झाल्यावर माझा तो व्हिडिओ मिस झाला आहे, रिअली सॉरी. आणि नेक्स्ट टाईम मी कधी पण पराठे बनवेन तर त्यावेळेला मी तुम्हाला नक्कीच दाखवेन. तर हे ॲक्च्युली मला खरंच खूप वाईट वाटलं, शेअर करू की नको असंही वाटलं, बट नाही म्हटलं आपलीच फॅमिली आहे, सो समजावून घेतातच नाही असं नाही. सो अशा पद्धतीने मी ती पराठे तरी बनवले आहे. जसं आपण चपाती लाटतो त्याच पद्धतीनं करून घ्या. आणि जर तुम्हाला ह्याचे थालीपीठ बनवायचं असेल ना तर पाण्याचं प्रमाण कमी घाला आहे त्यामध्ये, म्हणून जसं आपण थालीपीठ थापून घेतो त्याच पद्धतीनं थापून घेतला तर ह्याचे थालीपीठसुद्धा तयार होतात. त्यावेळी फक्त पीठ थोडंसं कमी घाला, गव्हाचं पीठ, त्यामुळे थालीपीठ तयार होतात. आणि जे मी इथं फूड प्रोसेसमध्ये मी हे मळून घेतलेलं आहे, तुम्ही हातानं मळा, जेणेकरून ते थापायलासुद्धा इझी होऊन जातं. तर काकडीचं थालीपीठसुद्धाही बनवतात, त्यामुळे तसंही तुम्ही ट्राय करू शकता. आम्ही ॲक्च्युली धपाटे म्हणतो ह्याला, धपाटे म्हणजेच ते तिखटपुरी कुणी कोणीतरी म्हणतात. सो त्यामध्ये गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ असतं, बेसन असतं, सगळ्या ह्या गोष्टी असतात. तर तसंही मी तुम्हाला एकदा रेसिपी नक्की दाखवेन. सो चला थांबू तिथे. आणि लॉट्स ऑफ लव फ्रॉम नाईकांची सोनाली. खूप साऱ्या पदार्थ आहेत, जे करेल आपण ते नवीनच असतं तसं बघायला गेलं तरी, पण जे काही मी नक्की रेग्युलर आपल्या ह्याच्यामध्ये मी बनवत असते ना तर ते मी नक्कीच शेअर करत जाईल, जेणेकरून तुम्हालाही सोपं जाईल, वेळ वाचेल आणि नवीन एक इनोव्हेटिव्ह पदार्थ आपला असा घरच्या घरीच तयार होईल. सो चला, thanks for watching. See you in next blog. Bye bye, take care and lots of love from नाईकांची सोनाली. तोपर्यंत काळजी घ्या आणि व्हिडिओ शेअर तर नक्की करा.